एक अतिशय मधुर सुंदर कथा या भगवान श्रीकृष्णाच्या काळातील आहे. एकदा सगळ्या गोपिका एकत्र आल्या आणि साक्षात भगवान श्रीकृष्णाकडे जवळ गेल्या आणि त्यांनी विचारलं कृष्णाला, कान्हा, आम्हाला तू मार्गदर्शन कर. कृष्ण कन्हैयाने विचारलं, तुम्हाला काय मार्गदर्शन माझ्याकडनं हवं आहे? हे जगामधून मुक्ती कशी मिळेल, मोक्ष कसा मिळेल, सगळ्या संकटातून सुटका कशी होईल, दुःख कसं दूर होईल, दारिद्र्य कसं निवारण होईल, आणि फक्त आमचं नव्हे सर्व सर्व जगताचं कल्याण व्हावं यासाठी तू आम्हाला मार्गदर्शन कर की आम्ही काय व्रत करावं की ज्याच्या योगे सगळं ठीकठाक होईल. असं विचारलं गोपिकांनी एकत्र येऊन भगवान श्रीकृष्णाला. त्यावेळेला श्रीकृष्ण गोपिकांसोबतच होते आणि त्यांनी सांगितलं, काही काळजी करू नका, अतिशय सोपा मार्ग आहे या सगळ्यासाठी. काय सोपा मार्ग आहे? ते म्हणाले, अतिशय तपस्वी, कल्याणकारी, विद्वान, परंतु विद्वत्तेचा भार न झालेला, प्रेमळ, जगाचं कल्याण करू इच्छिणारा अशाला तुम्ही भोजन द्या. अन्नदान हेच सगळ्यात मोठं पुण्य आहे. अन्नदानाहून दुसरं पुण्य काही नाही आहे. तेव्हा हे गोपिकांनो, तुम्ही योग्य माणसाला अन्नदान द्या. कारण जो तुम्ही भोजन देता जे, त्या भोजनामध्ये तुम्ही स्वतःच उतरत असता. त्यामुळे मनुष्य जेव्हा एखाद्याचं भोजन खातो तेव्हा त्याचं पापसुद्धा तो खात असतो. आपण एखाद्या वेळी ज्याच्याकडे भोजन करतो, ज्याच्याकडे त्याचं सगळं जे संकट आहे, पाप आहे, ते सुद्धा आपण त्याच्या भोजनातून खात असतो, कारण भोजनात सगळं उतरत असतं ते. तर तुमची सगळी दुःख, सगळी संकटं तो तपस्वी खाऊन टाकेल तुमच्या भोजनातून. असा तपस्वी आत्ता या ठिकाणी नदीच्या पलीकडे, यमुनेच्या पलीकडे आहे. कोण आहेत ते? ते होते दुर्वास ऋषी. तर त्या दुर्वासांना भोजन द्या खायला, त्यांना संतुष्ट करा भोजनाने, मग बघा तुमची सगळी संकटं टळून जातील, कल्याण होईल. गोपिका म्हटल्या क्षणात, हो हो देऊया. आता खरे दुर्वास ऋषी यमुनेच्या पलीकडे राहत होते आणि त्यांची ख्याती होती, ते अतिशय क्रोधिष्ठ होते. ते संतापायचे क्षणार्धात.
महान अभ्यासू होते, विचारवंत होते, पंडित होते, दयाळू होते, कृपाळू होते, खूप तप करत होते. परंतु ते खातपीत काही नसत, फक्त दुर्वांवर होते ते कित्येक वर्ष, कित्येक दशकं. कधीतरी शे पाचशे वर्षातनं एकदा कोणा पुण्यात्माकडून ते भोजन घेत असत, नाही तर ते जेवत नसत, खातपीत नसत. अशी त्यांची प्रसिद्धी होती, अशी त्यांची ख्याती होती. गोपिका म्हणाल्या ठीक आहे, सगळ्यांनी एकमुखाने ठरवलं, कृष्णाज्ञा आहे, दुर्वासांना भोजन द्यायचंय, तयारी करूया. मग सगळ्यांनी घरी भोजनाची तयारी सुरू केली. हजारो हजार गोपिका आपापल्या घरी वेगळी वेगळी व्यंजनं तयार करायला त्यांनी सुरुवात केली. कुणी लाडू, कुणी विविध मिठाया, तुपामध्ये तळलेले पदार्थ, दुधामध्ये शिजवलेले पदार्थ, उत्कृष्ट तेलामध्ये शिजलेली व्यंजनं, अक्षरशः शेकडो प्रकारची सुरेख व्यंजनं गोकुळामध्ये तयार व्हायची अहमहिका लागली जणू. आज्ञा कृष्णाची होती ना, सगळे सगळे कामाला लागले आणि एकशे एक प्रकारची व्यंजनं, खाद्यपदार्थ तयार होऊ लागले गोकुळामध्ये. घमघमाट सुटला सगळ्या गोकुळामध्ये. हे सगळं त्यांनी वेगवेगळ्या थाळ्यांमध्ये, डब्यांमध्ये, भांड्यांमध्ये घेतलं. सगळेजण म्हटले चला आपण जाऊया आता. कुठे जायचे आता आपल्याला? आपल्याला दुर्वास ऋषींना भोजन देण्यासाठी तिकडे जायचं आहे. सगळेजण निघाले. त्या गोपिकांच्याकडून आपल्याला मोठं घेण्यासारखा विचार आहे. प्रत्येकाला, उद्योजकाला सुद्धा घेण्यासारखा आहे, बिझनेसमनला घेण्यासारखा आहे. पॉझिटिव्हिटी, किती पॉझिटिव्हिटी आहे गोपिकांकडे. त्यांच्या मनात सुद्धा शंका आली नाही की जो दुर्वा खाऊन राहतो ते हे तेला तुपात तळलेले पदार्थ खाईल का? जो अतिशय क्रोधिष्ठ आहे ते दुर्वास ऋषी आपल्याला तिथे प्रवेश देतील का? मुळामध्ये एवढी मोठी नदी दुथडी भरून वाहते, प्रचंड पाणी, तिला पार नाही पलीकडे जायला आपल्याला अजिबात. आपण कसे पलीकडे जाऊ? त्यांनी काहीही म्हणजे काहीही विचार सुद्धा केला नाही गोपिकांनी. त्यांना एकच माहिती होतं, श्रीकृष्णाने आपल्याला सांगितलेलं आहे जाण्यासाठी भोजन घेऊन, आपण भोजन घेऊन जायचं आहे. संपला विषय, नो चर्चा, नो चिंतन, काय विचार करायची गरज नाही आहे. सांगितलंय तसं आपण करायचं आहे आणि होणार ते. शंका जरी असती तर एवढे पदार्थ, हजारो पदार्थ, हजारो थाळ्या त्यांनी शिजवले असते का वाया दवडण्यासाठी? आणि निघाल्या सगळ्या गोपिका, सगळ्या भांडी घेतली, थाळ्या घेतल्या भरून, डबे घेतले भरून वेगवेगळ्या पदार्थांनी. सगळेजणांनी प्रवेश केला. मुख्य गावातून मुख्य भागात ते रस्त्यावर ते आले आणि त्यांच्या लक्षात आलं की अरे आता नदी क्रॉस करायची आपल्याला, नदी पार करायची. नदीच्या पलीकडे ते थांबले. मनामध्ये श्रीकृष्णाचा विचार एक क्षणासाठी परत एकदा आणला. खरं तर श्रीकृष्ण त्यांच्या पलीकडे नव्हताच, त्या म्हणजेच जणू श्रीकृष्णमय होत्या. त्यांनी म्हणाल्या, अरे आम्हाला आता पलीकडे कसं जायचं आम्ही? हे कन्हैया, तुझ्या सांगण्यावरून आम्ही आलोय ना इकडे, आता पाणी बघ किती आहे, कसं जायचं आम्ही? श्रीकृष्ण म्हणाला, तुम्ही एक काम करा, यमुना मातेला नमस्कार करा आणि तिला प्रार्थना करा की जर आमचा आराध्य श्रीकृष्ण हा जर बाल ब्रह्मचारी असेल तर तू आम्हाला जाण्यासाठी रस्ता दे. क्षणार्धामध्ये यांनी यमुनेला प्रार्थना केली की हे यमुनाई, आमचा आराध्य श्रीकृष्ण बाल ब्रह्मचारी असेल तर आम्हाला तू लगेच रस्ता दे. आणि क्षणार्धामध्ये रस्ता मिळाला. यमुनेचा पाणी प्रवाह होतो तो थांबला आणि गोपिका पलीकडे गेल्या. पलीकडे मोठा आश्रम, सुंदर बाग बगीचा, सुगंध पसरलेला, अनेक प्रकारची फुलं फळं, परिसर एकदम संपन्न. त्या संपन्न परिसरामध्ये एक मंद गंध दरवळत होता आणि त्या आश्रमामध्ये गोपिकांनी प्रवेश केला. प्रवेश केला मध्ये नंतर गोपिकांनी त्यांना दुर्वास ऋषींकडे त्यांनी निरोप पाठवला. दुर्वासांनी आतमध्ये बोलवलं. याच्यामध्ये ज्या श्रेष्ठ होत्या त्या आतमध्ये गेल्या, नमस्कार केला आणि सांगितलं, आम्ही तुमचे आशीर्वाद घेण्यासाठी आलेलो आहोत. ऋषीपंचमीचं पावन अवसर आहे आणि आम्हाला आमच्या श्रीकृष्ण महाराजांनी सांगितलं की जाऊन दुर्वास ऋषींना भोजन द्या, म्हणून आम्ही तुम्हाला भोजन घेऊन आलेलो आहोत. दुर्वासांनी ओळखलं ही श्रीकृष्णाज्ञा आहे. ते म्हटले, तथास्तु, तुमच्या मनाप्रमाणे होईल. आणि ताबडतोब त्यांनी भोजन मांडण्यासाठी सांगितलं. सगळ्या गोपिका आल्या, हजारात गोपिका आलेल्या, हजारात ताटं आलेली, सगळी ठेवण्यात आली आणि नमस्कार केला भोजनाला दुर्वास ऋषींनी. आणि काही मिनिटांमध्ये ते हजारो लोकांचं भोजन त्यांनी संपवून टाकलं. परत एकदा नमस्कार केला ताटाला आणि गोपिकांना सांगितलं, तुम्हाला सगळ्यांनाच कल्याण हो असा माझा तुम्हाला आशीर्वाद आहे. गोपिका धन्य धन्य झाल्या. असं त्याच्यामध्ये सगळ्यात शहाणी होती, ती परत पाया पडली. म्हटली, हे स्वामी, तुम्ही आमचं कल्याण व्हावं असा आशीर्वाद दिलेला आहे, तो पोचला आम्हाला. तर एकच आम्हाला सांगा, परत कसं जायचं? कारण आम्ही येताना श्रीकृष्णाने आम्हाला रस्ता करून दिला, आम्ही आतमध्ये आलो, तुमच्या आश्रमात आलो, तर परत आम्हाला पाण्याचा भयाखारी आवाज येतोय, ते नदी क्रॉस करून पलीकडे जावं लागेल, प्रचंड पाणी आहे, तर आम्ही कसं पलीकडे जाऊ ह्याचं तुम्हीच आत्ता आम्हाला मार्गदर्शन करा, कारण आम्हाला आमच्या घरी जायला पाहिजे. ते मुलं आहेत, नातवंड आहेत, सगळे काही आहेत, परिवार आहे, गाई आहेत, सगळी कामं आहेत. दुर्वासांनी सांगितलं तुम्ही नदीच्या किनाऱ्यावर जा, यमुना माईला नमस्कार करा आणि सांगा, जर हा दुर्वास ऋषी फक्त दुर्वा खाऊन जगला असेल, वाढला असेल, तर हे माते तू आम्हाला लगेचच रस्ता दे. स्तंभित झाल्या हे सगळं ऐकून आणि थक्क झाल्या. त्यांच्या जी श्रेष्ठ होती सगळ्यामध्ये वयाने मानाने, त्यांनी परत एकदा नमस्कार केला ऋषीमुनींना. क्षमा क्षमा करा म्हणाले, क्षमा करा. माझ्या मनात एक प्रश्न आहे की त्या श्रीकृष्णाने सांगितलं की मी जर ब्रह्मचारी असेन तर यमुना रस्ता देईल. खरोखर यमुनेने रस्ता दिला. अहो तो श्रीकृष्ण ब्रह्मचारी कसा काय? आणि तुम्ही आत्ता आमच्यासमोर काही हजार लोकांचं भोजन जेवलात आणि म्हणते दुर्वांशिवाय काही खाल्लं नसेल तर मला तुम्ही तर हे माते मला रस्ता दे. तुम्ही तर माझ्यासोबत इतकं खाल्लंय आता, तर आम्हाला हे काही समजत नाही, हे कोडं काय आम्हाला उलगडत नाहीये. दुर्वास ऋषी हसले. ते म्हणाले, हे पहा गोपिकांनो, तुम्ही जो विचार करताय, तुम्ही जो श्रीकृष्ण पाहताय त्याच्या पलीकडे श्रीकृष्ण आहे. तुमच्या विचाराच्या आकलनाच्या पलीकडे श्रीकृष्ण आहे. तो सगळ्यात आहे आणि कशातच नाही. त्याने कितीही भोग घेतले तरी त्या भोगाच्या पलीकडे तो आहे आणि त्याचाच मी शिष्योत्तम अनुयायी आहे. मी कितीही खाल्लं काही खाल्लं तरीसुद्धा मी त्याच्या जीव नाही माझा खाण्यामध्ये त्या. मी खाल्लं तरीसुद्धा आणि नाही खाल्लं तरीसुद्धा माझ्या हृदयावर, माझ्या मनावर, माझ्या आत्म्यावर कशाचाही परिणाम होत नाही. म्हणून प्रयत्न तर करून बघा. आणि यमुनेजवळ प्रार्थना केली, यमुना क्षणार्धात थांबली, सगळे पलीकडे ताबडतोब गेले. भगवान श्रीकृष्ण हा कालातीत आहे. ओशो रजनीशांनी फार सुंदर वाक्य वापरलंय, शब्द वापरलाय श्रीकृष्णाविषयी. ते म्हणतात कृष्णाविषयी, हिरा जो परखा नाही. श्रीकृष्णाला ते अशा हिऱ्याची उपमा देतात की अजूनपर्यंत त्याची पारखच कधी झालेलं नाही. अजून एका ठिकाणी श्रीकृष्णाविषयी बोलताना ओशो म्हणतात, श्रीकृष्ण हा हजारो वर्ष पुढे आहे समाजाच्या.
श्रीकृष्ण जन्माला येऊन त्याचं कार्य संपवून हजारो वर्ष झालेली आहेत, तरीसुद्धा ओशो जायच्या आधी असं म्हणाले, श्रीकृष्ण हा आजही समाजाच्या हजारो वर्ष पुढे आहे. तो कालातीत आहे, तो काळामध्ये कुठल्या पकडला जाण्यासारखा नाही आहे, तो सर्वव्यापी आहे. तो मुख्यत्वे ह्या गायींमध्ये आहे, तो गायीच्या वासरांमध्ये आहे, पाड्यांमध्ये आहे, पाड्यांमध्ये आहे, तो गोपालांमध्ये आहे, गायीची सेवा करणाऱ्यांमध्ये तो आहे. गोपालांची काळजी घेण्यासाठी श्रीकृष्ण समर्थ आहे. चराचरामध्ये श्रीकृष्ण आहे. अशा श्रीकृष्णाची भक्ती म्हणजे गोपालन.